मोडनिंब येथील एक हजार आठ मुनी ध्रुवनाथ दिगंबर जैन मंदिर येथे भगवान महावीर जन्म कल्याण निमित्त अभिषेक पूजा व प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष विशाल मेहता, उपाध्यक्ष अरविंदजी गुरसाळकर तसेच सर्व श्रावक व श्राविका उपस्थित होत्या. तदनंतर आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथील सकाळी साडेसात वाजता भगवंतांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक समाप्तीनंतर दहा वाजता ग्रामपंचायत मोडनिंब येथे सकल जैन समाजाच्या वतीनं प्रतिमेचं पूजन वस्तू व सेवा कर निरीक्षक सौ वृषाली विशाल मेहता यांच्या हस्ते करण्यात आलं. सकल जैन समाजाने अहिंसा परमो धर्म की जय, महावीर भगवान की जय, जियो और जीने दो असे संदेश देत घोषणा दिल्या. ग्रामपंचायत हॉल या ठिकाणी सर्वांना दर्शन घेण्यासाठी पालखी ठेवण्यात आली होती. दाता राहुल किरण शहा परिवारातर्फे होती. भगवान महावीर यांचा जन्म कल्याणक सोहळा निमित्त मोडनिंब येथे एक हजार आठ मुनी ध्रुवनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये पाळणा कार्यक्रम मोठ्या उत्साहात झाला. यावेळी मातेचा मान सौ कांचनमाला रविकांत शहा यांना मिळाला व भगवंतांची आत्या होण्याचा मान सौ सुजाता निलेश गुरसाळकर यांना मिळाला. तसेच पहिली ओटी भरण्याचा मान सौ अश्विनी राहुल बावळे यांना मिळाला. भगवंताचे नाव ठेवणे या कार्यक्रमासाठी सगळ्या महिलांनी उत्स्फूर्त भाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी सौ शोभा मेहता, सौ वृषाली मेहता, सौ कळसकर, सौ अंजू काकी गुरसाळकर, सौ खडके, सौ गुमते ह्या उपस्थित होते.